संदीपान भुमरेंना उमेदवारी देण्यास भाजपाचा विरोध होता. यामुळे औरंगाबाद मतदारसंघातून शिवसेनेला उमेदवार जाहीर करण्यास अडचणी येत होत्या. अशातच भुमरे यांनी प्रतिज्ञापत्रात माहिती लपविली होती. यामुळे विरोधक आक्रमक झाले होते. महायुतीचे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार मंत्री संदीपान भुमरे यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे. यामध्ये त्यांनी पत्नीची संपत्ती लपविली होती. यावर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित करताच भुमरे यांनी 2 दिवसांत नवे प्रतिज्ञापत्र दिले. यामध्ये त्यांनी पत्नीच्या नावावर दारू विक्रीचे 2 परवाने असल्याचे म्हटले आहे. भुमरे यांनी पहिल्या अर्जामध्ये पत्नीचा व्यवसाय शेती आणि घरकाम असा दाखविला होता. परंतु पत्नीच्या नावावर 2 दारूचे परवाने होते, हे दानवेंना माहिती होते. यावर टीका करताच भुमरेंनी निवडणूक अधिकाऱ्यांकडे बुधवारी दुसरे प्रतिज्ञापत्र सादर केले. यात भुमरेंनी पत्नीचा व्यवसाय शेती आणि मद्यविक्री परवाने असल्याचे दाखविले. आता भुमरे यांनी मद्य विक्री परवाने मुद्दामहून लपविले होते का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. संदीपान भुमरेंना उमेदवारी देण्यास भाजपाचा विरोध होता. यामुळे औरंगाबाद मतदारसंघातून शिवसेनेला उमेदवार जाहीर करण्यास अडचणी येत होत्या. यामुळे खूप विलंबाने उमेदवार जाहीर करण्यात आला. अशातच भुमरे यांनी प्रतिज्ञापत्रात माहिती लपविली होती. यामुळे विरोधक आक्रमक झाले होते. दारूचे परवाने असल्याने भुमरे यांच्या प्रतिमेला धक्का बसण्याची शक्यता यामागे असू शकते, असा अंदाज वर्तवून ठाकरे गटाचे दानवे यांनी भुमरेंनी प्रतिज्ञापत्रात दारू दुकानांची माहिती का दडवली, असा सवाल उपस्थित केला होता. यामुळे भुमरे यांना हे मद्य दुकानांचे परवाने जाहीर करावे लागले आहे. दुसरीकडे यामुळे पत्नीचे उत्पन्नही भुमरे यांना जाहीर करावे लागले आहे. 2019 मध्ये भुमरेंनी पत्नीचे उत्पन्न 0 दाखविले होते. आता ते 14.86 लाख दाखविण्यात आले आहे. 2019 मध्ये भुमरेंची संपत्ती 2 कोटी रुपये होती. आता ती 5.70 कोटी रुपयांवर गेली.